नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी अडतीस क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी बारा क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी दहा क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अठरा क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, जाते चापा हरभरा, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, जाते चापा हरभरा. पुढील बाजार समिती कल्याण या ठिकाणी तीन क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जाते हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी एकशे नव्वद क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जाते लाल हरभरा.